शुभ सकाळ सर्वांना. एकशे पन्नास वर्षे जुनी अशी वसंत ऋतूमध्ये भरणारी वसंत व्याख्यानमाला टिळक स्मारक पुणे येथे सध्या सुरू आहे. काल आम्ही व्याख्यान ऐकायला गेलो होतो. सुरुवातीलाच ज्यांचे व्याख्यान आहे त्यांच्याबद्दलची माहिती व पोस्टर बाहेर लावले होते. हॉलमध्ये जाताना जिन्याच्या डाव्या बाजूला भिंतीवर अगदी गदी माडगुळकरांपासून ते वसंत देशपांडे अशा महान वक्त्यांचे फोटो बघून इतके भारी वाटले म्हणून सांगू. ज्ञानाचे भांडार असणारे डॉक्टर संदीप श्रोत्री यांचे काल इंका संस्कृतीवरचे व्याख्यान इतके जबरदस्त झाले, आपल्या तुटपुंज्या ज्ञानात थोडी भर पडल्यासारखे वाटले आणि समाधानाने आम्ही घरी आलो.
साठी जमलेल्या सर्व श्रोत्यांचे आणि व्यासपीठ.
आदरणीय श्री दीपकराव टिळक, आपल्याशी संवाद करायला मिळतोय हे माझं खरोखर मोठी संधी पण आहे आणि माझं भाग्य पण आहे. कुठल्या काळामध्ये होती, त्याच्या अलीकडे आणि पलीकडच्या नंतरच्या आणि अगोदरच्या संस्कृत्या ज्या आहेत आणि काही बदल त्यामध्ये कसे घडले, हे सगळं झाल्या.